जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे, जुचंद्र. आज आपण आलो आहे जुचंद्र येथे. पावसाचा मच्छर बघा इथे. आणि हे गटराचं घाण पाणी, गटराचं घाण पाणी लोकांच्या, नागरिकांच्या बिल्डिंग समोर पाहू शकता तुम्ही. एरिया पाहून घ्या. हे बघा, हे बघा, बघा. PWD गटार झाली वरती, यांची झाली खाली, महानगरपालिका जुचंद्रांची. आणि साफ नसल्यामुळे हे गटाराचं पाणी रिटर्न त्यांच्या घराच्या दरवाजात येते बंगल्याच्या. आपण आलो वासंती छाया या बंगल्यासमोर. इतका सुंदर बंगला आहे हा आणि त्याच्यासमोर हे गटाराचं घाण पाणी. तर ते नागरिक आपल्यासोबत आहेत, ते आपल्याशी बोलतील आता. काका, तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव धनेश पाटील. मी गेली 50 वर्ष या ठिकाणी राहतो. एवढ्या वर्ष झालं आम्हाला या गटाराच्या पाण्याचा कधी प्रॉब्लेम झाला नाही. परंतु आता हे जे PWDचं काम चालू आहे ओव्हरब्रिजचं, त्यामुळे ही गटार एवढी उंच घेतली आहे, त्यांनी स्लोप पण व्यवस्थित दिलेला नाही, गटार जॉईंट नीट बरोबर केलेली नाही. त्यामुळे सर्व गावाचा रिटर्न पाणी आमच्या घराजवळ येऊन साचतो. त्यामुळे एवढी वास येतो, मच्छर होतात. आम्हाला इतका त्रास होतो की बाहेर आम्हाला दरवाजा बंद करून आतमध्ये राहायला लागतं. एवढं हे PWवाल्याने आम्हाला हैराण केलेलं आहे. रोज येतात, बोलतात उद्या करतो, उद्या करतो, पण अद्यापपर्यंत आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही. एक दिवस येतील, एक टँकर लावून जातील, थोडा कमी करतील, दुसऱ्या दिवशी परत ते भरलेलं असतं. एवढे आम्हाला हैराण करून ठेवले या PWवाल्यांनी. आम्हाला वाटतं आता सर्व बंद करून टाकावं रस्त्याचं काम. एवढं आम्हाला हैराण झालेलं आहे. बस.
पाहू शकता तुम्ही, वासंती छाया बंगला आहे बघा. आणि तुळशी मातेच्या रूपासमोर एवढी घाण आहे बघा, गटराचं घाण पाणी. पवित्र तुळशी मातेच्या रूपासमोर हे घाणेरडं पाणी आहे, पाहू शकता तुम्ही. जर लक्ष द्या इकडे. महानगरपालिका जुचंद्र, तुम्हाला पण विनंती, आता पावसाळ्याच्या आधी हे गटार साफ करा आणि आताच करे तर बरं होईल, कारण नागरिकांच्या दरवाजात पाणी जाते आता. जय महाराष्ट्र. आणि आता हा व्हिडिओ स्टॉप करतोय. जय महाराष्ट्र.